तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER marathi. So मित्रांनो, क्वार्टर 3चे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत बऱ्याचशाच कंपन्यांचे आणि त्यामध्ये ZOMATOसुद्धा ही कंपनी आहे मित्रांनो, जी फूड डिलिव्हरी करणारी कंपनी आहे, त्यांचेसुद्धा क्वार्टर 3चे रिझल्ट्स आज ह्या ठिकाणी अनाऊन्स झाले. आणि रिझल्ट्स अनाऊन्स झाल्यानंतर एकच मार्केटमध्ये मित्रांनो खळबळ उडाली, कारण ह्या स्टॉकमध्ये एका दिवसामध्ये 7.27% घसरण एकाच दिवसामध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो ही इतकी जी काही मोठी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे, त्याचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की ZOMATOचा जो काही मित्रांनो प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये 57% घट एकाच क्वार्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे, ज्याच्यामुळे हा स्टॉकमध्ये आपल्याला मोठा फॉल पाहायला मिळाला आणि हा फॉल आणखीन येऊ शकतो असं एक्सपर्टचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याविषयीच आपण चर्चा करू की हा स्टॉक अजून किती पडू शकतो आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी हा स्टॉक आपण खरेदी केला पाहिजे का. इतक्या दिवसांपासून जे लोक ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो अप मोमेंटम पाहून ह्या ठिकाणी बाय करत होते, तेच आज ह्या ठिकाणी हा स्टॉक सेल करतायत. सो आता आपण ह्याविषयी सविस्तररित्या अनालिसिस करूया की स्टॉकमध्ये मित्रांनो जी काही घसरण येते ते अजून किती येऊ शकते आणि यांचे क्वार्टरली रिझल्टचं थोडंसं अनालिसिस करण्याचा आपण प्रयत्न करूया. सो मित्रांनो, लॉंग टर्मचे रिटर्न्स बघू शकता, 83.10% रिटर्न्स आहेत. 2021मध्ये त्याचा IPO आलेला होता आणि एक साधारणतः जो याने 46.95चा ह्याने लो लावला आणि त्यानंतर एक चांगली अप मोमेंटम ह्याने दाखवली. काहीच दिवसांमध्ये मित्रांनो 500% जास्तचे रिटर्न ह्या स्टॉकने दिले आणि आता टॉपपासून मित्रांनो स्टॉकमध्ये एक चांगलीच मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते. ऑलमोस्ट 23.85% हा स्टॉक मित्रांनो टॉपपासून ह्याच्या लाईफ टाईम हायपासून घसरताना आपल्याला दिसतोय. 304चा मित्रांनो ह्याचा लाईफ टाईम हाय होता, तेव्हापासून आतापर्यंत एक साधारणतः 23.85% हा स्टॉक घसरलेला आहे. आता क्वार्टरली रिझल्टची मित्रांनो चर्चा केली, तुम्हाला तर माहीतच आहे कंपनी मित्रांनो एक फूड डिलिव्हरी करणारी कंपनी आहे. आता ह्या क्वार्टरमध्ये म्हणजे डिसेंबर क्वार्टरमध्ये जी काही सेल्स होती मित्रांनो मागील क्वार्टरपेक्षा वाढलेली होती. ओके, पण जर तुम्ही एक्सपेन्सेस बघितले तर मागील क्वार्टरपेक्षा एक्सपेन्सेससुद्धा ह्या ठिकाणी वाढलेले आहेत. 5243 कोटींचे एक्सपेन्स झाले आणि 162 कोटींचा मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. आता हाच ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो मागील क्वार्टरमध्ये 226 करोड रुपये ह्या ठिकाणी काय होता, हा ऑपरेटिंग प्रॉफिट होता. म्हणजे कंपनीचं मित्रांनो जे काही कॉस्टिंग आहे त्या कॉस्टिंगमध्ये खूप जास्त मोठी भर ह्या ठिकाणी पडलेली आहे आणि इतका मोठा जो काय प्रॉफिटमध्ये फॉल आपल्याला ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये फॉल आपल्याला दिसतोय ते एक सर्वात मोठं कारण ठरलं की स्टॉकच्या प्राईसमध्ये एक मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अदर इन्कमचा मित्रांनो जर विचार केला तर 252 कोटींची अदर इन्कम आहे मागील क्वार्टरपेक्षा, अर्थातच ती थोडीशी जास्त होती. ओके, आणि कंपनीने मागील क्वार्टरपेक्षा जे काही इंटरेस्ट आहे ते इंटरेस्टसुद्धा यांनी बऱ्याच अंशी जास्त पे केलेले आहेत. आता जर टोटल मित्रांनो जर तुम्ही नेट प्रॉफिट या ठिकाणी पाहिलात तर फक्त तो राहिलेला आहे मित्रांनो 59 कोटी रुपयांचा. आता हाच नेट प्रॉफिट मागील क्वार्टरमध्ये 176 कोटींचा होता मित्रांनो. 1-2 कोटी इकडे तिकडे समजू शकतो किंवा 5-10 कोटी पण समजू शकतो मित्रांनो, पण डायरेक्टली 57% घसरण, ओके, इतकी मोठी घसरण ह्या स्टॉकच्या प्रॉफिटमध्ये किंवा ह्या कंपनीच्या प्रॉफिटमध्ये होताना दिसलेली आहे. सो हे कुठेतरी एक मेजर गोष्टीला ह्या ठिकाणी काय करते, इंडिकेशन ह्या ठिकाणी आपल्याला देते. आता ही घसरण पुढे सुद्धा राहू शकते असं एक्सपर्टचं म्हणणं आहे. आता मित्रांनो बघा, मी ह्या अगोदर देखील तुम्हाला सांगितलं होतं की कंपनी जी आहे ती कंपनी खूप ओव्हर व्हॅल्यूड कंपनी आहे. आता जर तुम्ही पीईचा विचार केला तर पी बघू शकता 349चा पी आहे आणि 349चा पी मी तुम्हाला बघून सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याच्या नादाला लागू नका, सध्या व्हॅल्युएशन खूप जास्त हाय आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये कधीही एक मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. आता 2,31,000 कोटी मार्केट कॅपिटलायझेशन आहे, खूप चांगली गोष्ट आहे, अर्थातच चांगली गोष्ट आहे, पण पी जर मित्रांनो एक 50 किंवा 60 असता तर कदाचित समजू पण शकलो असतो. 349चा पी मित्रांनो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड हा स्टॉक आहे. रिटर्न कॅपिटल एम्प्लॉयड बघा 1.14% आणि रिटर्न ऑन इक्विटी 1.12%. आता कोणत्या बेसिसवरती हा स्टॉक पळत होता हेच मला कळत नाही आहे. ओके, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मित्रांनो NTPC green energy हा सुद्धा मित्रांनो एक असा स्टॉक आहे ज्याचा जो पी होता तो पी खूप जास्त होता आणि मी त्याबद्दल व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की NTPC ग्रीनसुद्धा 145 किंवा 151च्या आसपास ज्यावेळी तो स्टॉक होता त्याच वेळेला मी सांगितलं होतं की ह्या स्टॉकमध्ये मोठा फॉल येणार आहे आणि आज तुम्ही बघू शकता की NTPCची काय हालत आहे. अर्थातच खूप जास्त पी असल्याकारणाने त्या स्टॉकमध्ये इतका मोठा क्रॅश आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता जर आपण टेक्निकली अभ्यास केला ZOMATOचा, सो स्पष्ट तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता 200 EMAवरती हा मित्रांनो ट्रेड करतोय आणि मी तुम्हाला सांगितलं होतं ह्याच्या आधी कदाचित की स्टॉकमध्ये एक पॅटर्न बनतोय, एक तर लाईफ टाईम हायवरती आहे, हाय पीवरती हा स्टॉक ट्रेड करतोय आणि एक एम पॅटर्न किंवा तुम्ही याला डबल बॉटम पॅटर्न म्हणू शकता असा पॅटर्नसुद्धा ह्या ठिकाणी बनतोय, ज्याचा ऑलरेडी ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ब्रेकडाऊन झालेला आहे. आता मित्रांनो आणखीन एक ह्याला हवा देणारी गोष्ट जी काय ठरलेली आहे ती म्हणजे ही आहे की स्टॉकचा मित्रांनो जो काही कंपनी जो काही प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ढासळलेला आहे, त्यामुळे अर्थातच एक मोठी करेक्शन आपल्याला पाहायला मिळू शकते. आता ही करेक्शन किती पाहायला मिळू शकते त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी ह्या ठिकाणी काय करतो, टेक्निकली जर विचार केला सो जी नेकलाईन असते एम पॅटर्न किंवा डबल बॉटम डबल टॉप पॅटर्नची, त्या नेकलाईनपासून तो जो काही त्याचा हाय आहे, ओके, जो काही त्याचा टॉप बनलेला आहे, ओके, त्या टॉपचा जो काही हाय आहे तिथूनपासून ते नेकलाईनपर्यंत जितकं मित्रांनो ह्या ठिकाणी काय असतं स्टॉकचं मोमेंटम असतं तितकंच मोमेंटम तो काय करतो डबल टॉप पॅटर्नमध्ये ह्या ठिकाणी तो दाखवतो. म्हणजे हा स्टॉक मित्रांनो आत्ता काय करू शकतो 168 रुपयापर्यंतचा फॉल आपणाला दाखवू शकतो असं ह्या ठिकाणी सध्या तरी चित्र दिसतंय. पण जर मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालं 168 रुपयाचं जे काही सपोर्ट लेवल आहे, जे काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे ह्यासाठी, तो हा स्टॉक मेंटेन नाही करू शकला तर हा स्टॉक मित्रांनो आणखीन खाली घसरण आपल्याला दाखवू शकतो, कारण पी जो आहे तो ऑलरेडी खूप जास्त हाय आहे. सो डेफिनेटली आणखीसुद्धा घसरण ह्या स्टॉकमध्ये होऊ शकते, पण सध्या तरी 170 168चं लेवल मला ह्या ठिकाणी दिसते, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यास सध्या तरी काही पॉईंट नाही आहे. ओके, सो बेस्ट राहील की ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टेड असाल, ओके, आणि थोडा बहुत लॉस असेल 4-5% तर तो बुक करून बाहेर पडा. आणि जर मित्रांनो तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायचा विचार करताय तर ह्या स्टॉकपासून सध्या तरी लांब राहा, कारण पी ऑलरेडी खूप जास्त आहे. मला असं वाटतंय की जरी मित्रांनो ह्या स्टॉकचं प्राईस अर्ध झाला आता मला वाटतं 170च्या आसपास जरी हा स्टॉक मित्रांनो आला, ओके, तरीसुद्धा मित्रांनो ह्याचा पी तरीसुद्धा खूप जास्त हाय असणार आहे. सो डेफिनेटली हा स्टॉक इन्व्हेस्टमेंटसाठी चांगला आहे असं मला सध्या तरी वाटत नाही आहे. ओके, ट्रेडर वगैरे असाल सो डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, एका स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने टेक्निकल अनालिसिसच्या बेसिसवरती हा स्टॉक तुम्ही खरेदी करू शकता, पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या स्टॉककडे सध्या तरी बघू नका असं मला वाटतंय.
सो मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.